नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अमित कुमार भालेराव, हृदयरोग तज्ज्ञ, लातूर. सर्वांना आवाहन करतो की त्यांनी Gee news या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.
सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांना समाजभूषण पुरस्कार. वंजारवाडी येथे संत वामनभाऊ व संत भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीने समाजभूषण पुरस्कार 20 जानेवारी रोजी पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांना जाहीर झाला आहे. हा पुरस्कार माजी केंद्रीय मंत्री भागवत कराड यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर हर्षद विजय चिपडे, संचालक, Max Neuro Care and Super Speciality Hospital, Latur. Me neurosurgeon आहे आणि मी श्री गुलाब पाटील सरांच्या Gee news या यूट्यूब न्यूज चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्याला सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करावे अशी विनंती करतो. धन्यवाद.